आज आपण अ, कर्जत तालुका पिंपळ पिंपळवाडी या ठिकाणी आलो आहे राजेंद्र सुळसळांच्या शेतामध्ये. तर अ, त्यांचा हा ऊस आहे, आठव्यामध्ये लागण झालेली आहे. तर आपण बघू त्यांच्या त्यांच्याकडनं ऐकू की ह्यांना ह्या आपल्या इंडिया ॲग्रो प्रोडक्टचा काय रिझल्ट आला. तर नमस्कार सर, तुम्ही हे कोणचं ख तुमचं बियाणं आहे?
नमस्कार. हे शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. ह्याची लागण कधी केली तुम्ही?
हे लागण म्हणजे सातव्या महिन्यात केली, शेवटला पर हा, पंचवीस तारखेच्या आसपास केली.
सातव्या महिन्यात शेवटला केली, पण बरं, आता हे आपलं अं, इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट ह्या खा ह्या पिकाला तुम्ही काय काय वापरलं?
ही ही काय ही एक बॅग वापरली.
ही बॅग वापरली का?
हा, हे बॅग म्हणजे स्टार्टिंगला खतात मिसळून टाकलेली.
बरं, तर अं, सरांना काय एवढं सांगता येणार नाही. सर, अं, तुम्ही ह्यांना काय काय प्रोडक्ट दिलं होतं?
बो बोआस्त्र अगोदर दोन दिले, चार किलो म्हणजे.
बरं,
त्याच्यानंतर M I spray grow magic फवारणी घेतली.
हां,
त्याच्यानंतर परत ओलिप खालून सोडला आणि वरून फवारणी घेतली.
हं. बरं, आता ह्या ऊसाला बांधणी कधी केली तुम्ही?
बांधणी एक दोन महिने झाले केलेली.
दोन महिने झाले बांधणी केलेली आहे. तर अं, तुम्ही बघू शकता की ऊस जवळ जवळपास आहे. तर आपण मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ कांड्यावर आलाय चार महिन्याचं.
आठ पोग्यातली नऊ आहे.
एक पोग्यातलं एक नऊ आहे. तुम्ही अं, जवळ येऊन दाखवू शकता त्या ठिकाणी. हे ऊस बघा,
त्याची जाडी आणि कांडीची लांबी सुद्धा चांगली.
बघा तुम्ही अं, बघू शकता कांडीची कांडीची लांबी आणि कांडीची जाडी हे- ह्याच्यामध्ये पण ग्रोथ झालेला आहे.
हम्म.
तर तुम्ही हे यु खतं वापरून तुम्ही समाधान आहात का?
समाधानी.
बरं, तुम्ही अं, जर इ- इतर शेतकऱ्यांना जर द्यायचं म्हणलं तर काय सांगणार तुम्ही?
ही जी मला जे ह्यातला अनुभव म्हणजे आनंद भेटलाय, जे पिकाला आपल्या भेटलाय, ती मी त्यांना सांगणार.
बरं, Okay, thank you.